तुरुंगामध्ये जाऊन लाठ्या खाऊन चोवेचाळीस कामगार कायदे निर्माण करण्यास कामगार चळवळीनं भाग पाडलं त्यामुळं काही प्रमाणामध्ये या, या भारतामध्ये संघटित आणि असंघटित कामगारांना काही सुरक्षा काही अधिकार मिळाले परंतु एकोणीस आणि वीसच्या सुमारास मोदी साहेबांनी पार्लमेंटमध्ये एकोणतीस कामगार कायद्याचं चार कामगार कायद्यात रूपांतर करून सगळे अधिकार आणि हक्क काढून घेतलेले आहेत त्या कामगारांना गुलामगिरी मध्ये लोटण्याचा प्रयत्न चालू आहे कामगार हा बैलगाडी मध्ये जसा बैल फिरतो त्या पद्धतीनं दररोज बारा ते पंधरा तास काम करावं ही अपेक्षा मोदी सरकारची आहे या विरोधात गेले पाच वर्ष झालं कामगार संघटना संयुक्त कृती समिती रस्त्यावर आलेली आहे परंतु आता सरकारने भयानक पाहून उचललं या चार कामगार कायद्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं कामगाराचं पी एफ कामगाराचं पेन्शन कामगाराची ग्रॅज्युटी कामगाराचं बोनस कामगाराचं अकरजा इतकंच नव्हे त्याला साधक किमान वेतन मागण्याचा अधिकार राहणार नाही या कायद्यामध्ये सरकारने अशी रचना केली कामगारांना एकत्रित येण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा काढून घेण्याचा प्रयत्न चालवलेला दुसऱ्या बाजूला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्बन नक्षलच्या नावावर त्यांनी जन सुरक्षा कायदा लादण्याचा प्रयत्न चालवलेला सरकार आहे सरकार सरकार सरकारकडे सरकारकडे मोका आहे सरकारकडे क्रिमिनल कायदे आहेत सरकारकडे बॉम्बे पोलिस ऍक्ट इतके भयानक अधिकार असतात सरकारने नवीन कायदा पुन्हा जनतेवर लादण्याचा प्रयत्न चालवलेला आहे त्या कायद्यामध्ये दोन वर्षापासून सात वर्षापर्यंत शिक्षा आजीवन तुरुंगात घालण्याची तरतूद जामिनीची व्यवस्था काढून घेतली इचकच नाही दोन लाख ते पाच लाखापर्यंत दंड करण्याची प्रवृत्ती बायका मुलासह बाहेर काढून घरदार जप्त करण्याचा अधिकार तो कायदा बारकाईने मी वाचला दोन दिवसापूर्वी सरकारकडे तो कायदा रद्द करावा म्हणून दहा पाणी निवेदन मी पाठवलेला पण सरकार ऐकणार नाही याची माहिती आहे म्हणून आज महाराष्ट्रभर आम्ही जनसुरक्षा कायदा आणि कामगाराचे अधिकार एक काढून घेण्याविरुद्ध आम्ही आंदोलन करत आहे आणि या सभेत मी घोषणा करत आहे संपूर्ण देशभर वीस मे ला भारत बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे ते सोलापुरामध्ये शंभर टक्के मी यशस्वी करू असं कामगाराच्या वतीनं आम जनतेला मी निवेदन करत आहे आणि जनतेने ते पाळाव या हुकुमशाही आणि बाजली लालणाऱ्या सरकार विरुद्ध मुक्त होऊ द्या अशी अपेक्षा व्यक्त माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका